स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या आठवड्याभराचा हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तर हळूहळू या ठिकाणी जे काही शेतकरी बांधव ते लाईव्हच्या माध्यमातून जोडले जाणार आहेत आणि लवकरच आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघूया की आज महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे, उद्या कोणत्या पडण्याचा अंदाज आहे. एकंदरीत संपूर्ण आठवड्याभरामध्ये पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे राहण्याचा अंदाज आहे ते जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्कीच प्रेस करा. तर कोणत्या भागात ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज आहे, कोणत्या भागात पाऊस कशा प्रकारे पडणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, जवळपास सुरुवात करूया आपण व्हिडिओला लाईव्हला. दुपारी दोन वाजच्या दरम्यान बघितलं तर दुपारी दोन वाजच्या दरम्यान नाशिक आहे, इकडे पालघर आहे, मुंबई आहे, पुणे आहे, सातारा जिल्ह्याचा काही भाग आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, सांगली जिल्ह्याचा बराचसा भाग या भागात पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. बघा मित्रांनो, याच काळामध्ये आपण बघितलं इकडे लातूर आहे, नांदेड, वाघाळा, बिदर या भागात देखील पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. कोणत्या भागात ढगफुटी ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, याच प्रकारे आपण बघितलं जवळपास संध्याकाळच्या सुमाराला काही ठिकाणी खूप तुफान पाऊस पडणार आहे, ढगफुटी सदृश पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. तर या ठिकाणी जर आपण जाणून घेतलं तर बघा, आज जवळपास चार वाजच्या दरम्यान सांगली, विजयपारा, अकलूजच्या भागात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. सांगलीच्या काही ठिकाणी जवळपास इकडे बघितलं तर दोन पॉईंट सहा मिलीमीटर विजयपाराच्या भागात अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. चार पॉईंट नऊ मिलीमीटर पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी. तर अकलूजला देखील मुसळधार जवळपास सहा पॉईंट सहा मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. लातूर जिल्हा असेल, नांदेड वाघाळा असेल, वाशिम असेल या भागात देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज कोसळण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये मित्रांनो जर बघितलं आपण आणखी काही भाग तर चंद्रपूर जिल्हा आहे, इकडे नागपूर आहे, छिंदवाडाचा भाग आहे, गोंदिया जिल्ह्याचा काही भाग आहे, कापसीचा भाग आहे, या भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. बघा मित्रांनो, आणखीचे काही भाग या ठिकाणी आपण कव्हर केले तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आज राहणार आहे. सांगलीचा भाग आहे, विजयपाराचा विजयपुराचा भाग आहे, त्याचप्रकारे इकडे पणजीचा भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आता पश्चिम महाराष्ट्रामधल्या काय पावसाची स्थिती राहणार ते जाणून घेऊया. तर बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं तर पालघरच्या पूर्व भागात तुरळक ठिकाणी हलका मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. याच काळामध्ये मुंबईच्या देखील काही ठिकाणी पूर्व भागामध्ये पावसाचा जोर बघायला मिळू शकतो. पुणे जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. याच काळामध्ये गोरेगाव असेल, चिपळूण असेल, रत्नागिरी जिल्ह्याचा काही भाग आहे, या भागात पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते.
सातारा जिल्हा असेल, इकडे वडूजचा भाग आहे, बारामती आहे, इंदापूर आहे, दौंड, करमाळा या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, जामखेड आहे, अहमदनगर आहे, इकडे बीड जिल्ह्याचा काही भाग आहे, ह्या भागात देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. काही ठिकाणी खूप तुफान स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडण्याचा अंदाज आज राहणार आहे. तर जाणून घेऊया की कोणत्या भागात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे आठवड्याभराचा हवामानाचा अंदाज देखील आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा, लाईक करा, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा या ठिकाणी आपण स्क्रीनवर तुम्ही बघत आहे, जवळपास बघितलं जत आहे, पंढरपूरचा काही भाग आहे, इंदपूरचा दक्षिण भाग आहे, वडूज विटाचा भाग आहे, निपाणीचा उत्तर भाग, रायबाग जामखंडीचा उत्तर भाग या भागात तुफान मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आज राहणार आहे असा देखील अंदाज आहे. त्याचप्रकारे बघा लातूर आहे, पेठ, तुळजापूर, बार्शीच्या भागात देखील पावसाचा जोर काही ठिकाणी राहणार आहे. याच काळात बघा अहमदपूर असेल, परळी, कैज, बीड, माजलगाव या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. बघा त्याचप्रकारे नांदेड वाघाळा असेल, इकडे देगलूरचा भाग आहे दक्षिणेकडे, उदगीरच्या भागात देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे आज. त्याचप्रकारे जर आपण बघितलं पूर्व महाराष्ट्रामध्ये काय पावसाची स्थिती राहणार आहे, तर पूर्व महाराष्ट्रामध्ये देखील आपण जाणून घेऊया. तर पूर्व महाराष्ट्रामध्ये जर आपण बघायला गेलं तर चंद्रपूर जिल्ह्याच्या काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रकारे बघा इकडे पांढरगावचा भाग आहे, यवतमाळ जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे बघा इकडे आपण बघितलं तर उमरखेडचा भाग आहे, हिंगोलीचा भाग आहे, पुसद, त्याचप्रकारे वाशिम जिल्ह्याचा काही भाग आहे, या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. लातूर असेल, पेठ असेल, तुळजापूर, कैज, बार्शीच्या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. इकडे उत्तरेकडे आपण जाणून घेतलं, उत्तरेकडे धुळेच्या पश्चिम भागात तुरळक पाऊस पडण्याचा अंदाज आहे, तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार. त्याचप्रकारे नवापूर असेल, नंदुरबार असेल, अहवा, साक्री, नाशिक जिल्ह्याच्या काही ठिकाणी आज पावसाचा जोर बघायला मिळू शकतो. इगतपुरी असेल, जुन्नर असेल या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. मनमाडच्या भागात, पश्चिम भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा इकडे बघितलं पुणे जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. चिपळूण असेल, गोरेगाव, खोपोलीच्या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. बघा या ठिकाणी संध्याकाळच्या सुमाराची हवामानाची स्थिती जाणून घेतली तर संध्याकाळी कशा प्रकारे पावसाचं वातावरण राहणार आहे, तर संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान जत, वडूज, त्याचप्रकारे विटा, कराड, इंदापूर, पंढरपूर, रायबाग, निपाणी, जामखंडी, विजयवाडा या भागात पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे बघा इंदीचा भाग आहे, इकडे तुळजापूरचा भाग आहे, बसव कल्याणचा भाग आहे, कलबुर्गीचा भाग आहे, त्याचप्रकारे बघितलं उदगीरचा भाग आहे, देगलूरचा भाग आहे, नांदेड भागाचा भाग आहे, या भागात देखील पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. तर बघा मित्रांनो, आपण आठवड्याभराचा हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता आपण आजचा हवामानाचा अंदाज जाणून घेतला, आता आपण उद्या दिनांक सतरा जूनचा हवामानाचा अंदाज लवकरच जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, सतरा जूनला जर बघितलं तर जवळपास दोन वाजेच्या सुमाराची परिस्थिती जाणून घेतली तर दोन वाजेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये बघता जामखेड आहे, बीड आहे, माजलगाव, कैज, बार्शी, पेठ, लातूर, परळी इकडे, त्याचप्रकारे इकडे अहमदपूर, नांदेड वाघळाचा भाग आहे, देगलूरचा भाग आहे, उदगीरचा भाग आहे, त्याचप्रकारे बसव कल्याणचा भाग आहे, तुळजापूरचा भाग आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पावसाचा जोर राहण्याचा अंदाज उद्या राहू शकतो. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, कलबुर्गी, इकडे खाली इंदी, त्याचप्रकारे गोगी, त्याचप्रकारे तालिकोट, विजयपुरा, इकडे जत, पंढरपूर या भागात देखील पावसाची शक्यता राहणार आहे. त्याचप्रकारे सांगली, कोडोली, विटा, कराड, वडूज, सातारा जिल्ह्यात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. पश्चिम महाराष्ट्रात बघितलं मित्रांनो तर पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर काही ठिकाणी राहणार आहे. बघा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात बघितलं मुंबई असेल, त्याचप्रकारे खोपोलीचा भाग आहे, गोरेगावचा भाग आहे, चिपळूणचा भाग आहे, रत्नागिरी, राजापूरचा भाग आहे. या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सावंतवाडीमध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याचा देखील अंदाज आहे. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये तर उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कशा प्रकारे राहणार आहे. उद्या जवळपास सतरा तारखेला म्हणजे सतरा जूनला उद्याचा दोन वाजता हा आपला हवामानाचा जो काही अंदाज आहे तो बघत आहोत. तर उद्या नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेकडच्या भागांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे वाडा आहे, पालघर आहे, डहाणू, सिल्वासा, कल्याण डोंबिवली या भागात पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड या भागात पावसाचा जोर कमी राहणार, तुर तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. उद्या जवळपास संध्याकाळच्या सुमाराला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये खूप मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. ढगफुटीचा दृश्य पाऊस देखील काही ठिकाणी पडू शकतो. तर बघा मित्रांनो, उद्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज ते जाणून घेऊया. तर कल्याण डोंबिवली करे वाडा, इगतपुरीच्या काही भागामध्ये तुफान पाऊस पडण्याचा अंदाज हा उद्या राहणार आहे. बघा त्याचप्रकारे आपण आणखी काही भाग जर बघायला गेलं तर डिटेलमध्ये जर आपण जाणून घेतलं तर अहमदनगरचा काही भाग आहे, या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे विजयपुरा विजयपूरचा भाग आहे, मनमाडचा भाग आहे, मालेगाव असेल, धुळे असेल या भागात देखील पावसाची शक्यता आहे. याच काळामध्ये जर बघितलं तर आपण अहवाचा भाग आहे, त्याचप्रकारे व्याराचा भाग आहे, नवापूरचा भाग आहे, या भागात पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. नंदुरबार जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पावसाचा जोर राहू शकतो. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, इकडे जर पूर्वेकडे बघितलं तर जालना असेल, चिचली चिचली चिखलीचा भाग आहे, लोणार आहे, सेलू आहे, त्याचप्रकारे अकोला जिल्हा या भागात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे पुसद, हिंगोली, उमरखेड, नांदेड, वाकळा, अहमदपूर, परळी, लातूर, उदगीर या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे जामखेड, करमाळा, इंदापूरच्या भागात तुफान मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज देखील राहू शकतो. याच काळामध्ये जर आपण बघितलं तर मनमाड असेल, इकडे श्रीरामपूर, अहमदनगरचा भाग, करमाळा आहे, या भागात देखील पावसाची शक्यता राहू शकते. दौंड असेल, बारामती, इंदापूर, पंढरपूर, त्याचप्रकारे वडूज, विटा, कराड, सातारा जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, आणखी जर काही भाग या ठिकाणी आपण बघायला गेलं तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, राजापूरचा भाग आहे, रत्नागिरी जिल्ह्याचा भाग आहे, चिपळूण असेल, सातारा असेल, गोरेगाव, पुणे, खेड, खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, नाशिक, सिल्वासा, वलसाड या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे बघा इकडे बघितलं आपण वलसाडचा भाग आहे, अवाचा भाग आहे, मनमाड असेल, मालेगाव असेल, वैजापूर आहे, या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता उद्या राहू शकते. जर बघा काही भाग या ठिकाणी बघितलं, मालेगाव असेल, धुळे, साक्री, मनमाड, वैजापूर, कन्नडच्या भागात मध्यम ते काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचा अंदाज देखील उद्या राहणार आहे. आता आपण परवा जवळपास पण परवा म्हणजे अठरा जूनचा हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत. तर अठरा जूनला जर आपण बघितलं तर संध्याकाळच्या सुमाराची पावसाची स्थिती कशा प्रकारे राहणार आहे, तर संध्याकाळी जवळपास काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तर या ठिकाणी बघितलं तर सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. त्याचप्रकारे बघा इकडे सातारा आहे, वडूज, पुणे, खेड, जुन्नर, त्याचप्रकारे श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, पाचोरा, इकडे सिल्लोड, संभाजीनगर, पैठण, जळगाव या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी हवामानाचा अंदाज आपण बघत आहोत. तर जामखेड असेल, करमाळा असेल, बार्शी, इंदापूर या भागात तुफान अतिवृष्टी म्हणजे अतिशय मुसळधार ढगफुटी सदृश पाऊस होण्याचा अंदाज या भागामध्ये काही ठिकाणी राहणार आहे. पंढरपूर मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुळजापूर, पेठ, कैज, माजलगाव, परळी, लातूर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रकारे उदगीर असेल, अहमदपूर असेल, नांदेड, वाघाळा असेल या भागात देखील मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. हिंगोली, त्याचप्रकारे उमरखेड, पुसद, वाशिम, कारंजाच्या भागात देखील तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तर कोणत्या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज जाणून घेत आहोत, आठवड्याभराचा हवामानाचा अंदाज जाणून घेत आहोत. या ठिकाणी करीमनगर आहे, त्याचप्रकारे निर्मल आहे, निजामाबाद या भागात तुफान पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रकारे आदिलाबाद आहे, पांढरकवडा आहे, वाडाचा वर्धाचा भाग आहे, आर्वी, कोंढाळी, वरुड, मुलताई, बेतूलच्या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी तुफान पाऊस पडण्याचा अंदाज देखील राहू शकतो. यामध्ये जर बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्याच्या काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे मुंबई असेल, पालघर, पुणे, सातारा, रत्नागिरी, पणजीच्या भागात देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज अठरा तारखेला जवळपास पाच वाजच्या सुमाराला राहणार आहे. याच काळामध्ये जर बघितलं आपण आणखी काही भाग तर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, त्याचप्रकारे कलबुर्गी, लातूरच्या भागात रात्री आठ वाजेच्या सुमाराला देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. एकोणावीस तारखेला राज्यात काय पावसाची स्थिती ते जाणून घेऊया. तर एकोणावीस तारखेला जर बघितलं तर चार वाजेच्या सुमाराला काही ठिकाणी पावसाचा जोर कमी राहणार आहे, काही ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. तर जाणून घेऊया की नेमकं कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये जर बघितलं तर संभाजीनगर जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे पैठण, जालना, संभाजीनगरचा पूर्व भाग या भागात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूरच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये बार्शी असेल, पेठ, लातूर, कैज, बीड, माजलगाव, सेलू, परळी या भागात देखील पावसाची शक्यता राहू शकते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी राहण्याचा देखील अंदाज आहे. तुरळक ठिकाणी या ठिकाणी मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज या भागामध्ये राहणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील तुरळक पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे आणखी काही भाग जर बघितले, निपाणी असेल, रायबाग, कोडोली, सांगली जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता राहण्याचा अंदाज राहू शकतो. जत जत पंढरपूर, सोलापूरच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. त्याचप्रकारे तुळजापूर असेल, बार्शी, पेठच्या भागात, लातूरच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. लातूर असेल, पेठ असेल, बार्शी, कैज, परळीच्या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता जवळपास एकोणावीस तारखेला राहणार आहे. वीस तारखेचा हवामानाचा अंदाज जाणून घेऊया. तर वीस तारखेला महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यांना पाऊस पडण्याचा अंदाज, तर वीस तारखेला काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूरच्या भागात तुफान पाऊस पडणार आहे. त्याचप्रकारे पंढरपूर, इंदापूर, करमाळाच्या भागात देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बारामती, दौंड, वडूज, विटा, कराड, सातारा जिल्ह्यात देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. पुणे, खेड, जुन्नर, त्याचप्रकारे अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, पैठणच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. जालना, सिल्लोड, कन्नडच्या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे जुन्नर असेल, खेड, पुणे जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला. अशाच प्रकारच्या हवामानाच्या अंदाजाच्या नवनवीन व्हिडिओंसाठी सगळ्यांना विनंती आहे मित्रांनो, जे शेतकरी बांधव या ठिकाणी लाईव्ह आहेत प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करत चला. लाईक केलं तर या ठिकाणी जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे अशाच प्रकारचा हवामानाचा अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. एक व्हिडिओला लाईक नक्की करत चला सगळ्यांनी.